अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, बघा बघा ज्योतिषशास्त्रानुसार आकाशामध्ये सत्तावीस नक्षत्र आहेत, त्यापैकी पुष्य नक्षत्र हे खूप शुभ मानलं गेलं आहे. तर पुष्य नक्षत्र हे राजा मानलं गेलं आहे. या नक्षत्राला खूप असं महत्त्व दिलं गेलं आहे, त्यामुळे हा गुरुपुष्य अमृत हा योग तयार झाला आहे. तर गुरुपुष्य अमृत हा योग कसा तयार झाला, तर हा योग गुरुवारी येतो, त्यामुळे गुरुपुष्य अमृत हा योग तयार झालेला आहे. तर बघा, ह्या वर्षातला शेवटचा असा गुरुपुष्य अमृत योग आहे, तो एकवीस तारखेला चालू होणार आहे. पुष्य नक्षत्र हे एकवीस तारखेला सकाळी सूर्योदयापासून तर ते संपणार आहे दुपारी तीन छप्पन्न ह्या तारखे वेळेला संपणार आहे. म्हणजे आपल्याला जी खरेदी करायची आहे, ती पूजा करायची आहे, ती आपल्याला सूर्योदयापासून सुरुवात करायची आहे. तर तीन छप्पन्न म्हणजे थोडक्यात साडेतीन वाजेपर्यंत हा योग असणार आहे. तर बघा, सर्वांना माहिती आहे, जे गुरु सेवेमध्ये आहे त्यांना हे वातींचा उपाय माहिती आहे, परंतु जे न परंतु जे नवीन आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असा ठरणार आहे. तर आपल्याला वातींचा उपाय हा पुष्य नक्षत्रामध्ये गुरुपुष्यामृत म्हणजेच आपल्याला गुरुवारपासून सुरुवात करायचा आहे. तो कसा करायचा आहे तर मी हे सर्व डिटेल्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघणं खूप असं महत्त्वाचं ठरणार आहे. बघा, ही सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. ज्यांनी ही सेवा केलेली आहे त्यांना स्वामीची अनुभव आलेले आहेत. म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याकडून ही सेवा करणं शक्य होत असेल त्यांनी ही सेवा आवर्जून करा. बघा, तुम्हालाही या सेवेचा खूप असा अनुभव येणार आहे. श्रद्धेने करा, मनापासून करा. बघा, तुम्हालाही या सेवेचा खूप असा अनुभव येणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपल्याला ही बारा वातींची सेवा करायची आहे, आपल्याला चोवीस दिवस करायची आहे. ती कशा प्रकारे करायची ते सर्व मी सांगायला सुरुवात करते. ज्या स्वामी भक्तांनी ही सेवा केली आहे त्यांना खूप असा स्वामींचा अनुभव आलेला आहे. त्यांच्या मनातली इच्छा मनोकामना सर्व पूर्ण झालेली आहे. बघा, आपण कुठलीही सेवा करतो तो आपली काही स्वार्थ असतो असा नाही, पण आपण जी सेवा करतो त्यामागे आपला काहीतरी संकल्प असतोच असतो सर्वांचा. तर असे भरपूर जणांना स्वामींची खूप अशी प्रचिती आली आहे. ज्यांनी ही सेवा केली आहे त्यांना खूप छान स्वामी भक्तांना अनुभव आले आहे. त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्हा तुम्ही ही सेवा मनापासून करा, तुम्हाला या सेवेचा खूप असा लाभ होणार आहे. तर बघा, सर्वांना माहिती आहे, जे गुरु सेवेमध्ये आहे त्यांना हे वातींचा उपाय माहिती आहे, परंतु जे न परंतु जे नवीन आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असा ठरणार आहे. तर आपल्याला वातींचा उपाय हा पुष्य नक्षत्रामध्ये गुरुपुष्यामृत म्हणजेच आपल्याला गुरुवारपासून सुरुवात करायचा आहे. तो कसा करायचा आहे तर मी हे सर्व डिटेल्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघणं खूप असं महत्त्वाचं ठरणार आहे.
बघा, पहिल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी एका निरंजनामध्ये आपल्याला फुलवात लावायची आहे. तुम असं सांगितलं गेलं आहे की निरंजन चांदीचं असावं, पण तुमचं जर शक्य नसेल तुम्ही स्टीलचंही निरंजन वापरू शकता, तुम्ही पितळी वापरू शकता, तांब्याचंही वापरू शकता. शक्य नसेल तर तुमच्याकडे पंती असेल तर तुम्ही पंतीमध्ये निर फुलवात लावू शकता. बघा, तुमच्याकडून शक्य होईल तशी तुम्ही सेवा करा. असं नाही की तुम्हाला चांदीचंच निरंजन पाहिजे, तर तुम्ही हे निरंजन साध्या पंतीमध्येही तुम्ही ही सेवा करू शकता. एक ही सेवा आपल्याला कंटिन्यू चोवीस दिवस सेवा करायची आहे. बघा, असं सांगितलं गेलं आहे की ही आपण शुद्ध गाईच्या गावरान तुपामध्येच करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही करा, नसेल तर तुमच्याकडे साधं तूप असेल तर त्या तुपामध्येही तुम्ही ही सेवा करू शकता. असं नाही की तुम्हाला गावरान तूपच पाहिजे, तर साधं तूप असेल तुमच्या घरामध्ये त्या तुपामध्येही तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, अर्थातच ही सेवा आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासाठी समर्पित करायची आहे. गुरुवार गुरुवार असल्यामुळे ही सेवा अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. बघा, ज्यांनी ही सेवा केला आहे त्यांना खूप असे छान अनुभव आले आहे. त्यासाठी तुम्ही ही सेवा आवर्जून करा. शक्य होत असेल तर नक्की करा, नसेल होत तर काही हरकत नाही. तुम्ही काही गोष्टींचं मी जे सांगणार आहे त्या गोष्टींचं पठण केलं तरी चालेल. तर बघा, आपल्याला ही सेवा कशी करायची आहे, आपल्याला करायची आहे. पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन वाती, तिसऱ्या दिवशी तीन वात, अशा प्रकारे आपल्याला तर तेराव्या दिवशी बारा वाती करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला चौदाव्या दिवशी अकरा वात, पंधराव्या दिवशी दहा वात, अशा प्रकारे म्हणजे चढता क्रम आणि उतरता क्रम ह्या क्रमवारी आपल्याला वाती लावायच्या आहे. असे चोवीस दिवस आपल्याला करायचा आहे.
ज्या वेळेला आपण पहिल्या दिवशी फुलवात लावणार आहे त्याचबरोबर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळेला श्री सुक्तम, सोळा वेळेला विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेला लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळेला कुबेर मंत्र, सोळा वेळेला नवरम मंत्र आणि एक मास श्री स्वामी समर्थां मंत्र करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. बघा, तुम्हाला ही शक्य होणार नाही मला माहिती आहे. एकाच वेळेला ही सर्व सेवा आपण उठत बसत दिवसभर थोडं थोडं ही सेवा केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही.
बघा, या सर्व सेवा आपल्याला एकाच वेळेला करणं शक्य नसतं. कोणी जॉबला जातं, कोणी घरीच असतं, पण त्यांच्या मागे लहान मुलं वगैरे सर्व परिवार असतो. असं सर्व बघून आपल्याला ह्या सेवा करणं थोडं अवघड होतं. जर तुम्ही एकखटी आपल्याला ह्या सेवा करायच्या नाहीये, तुम्ही थोडं थोडं करून ह्या सेवा करू शकता. फक्त आपल्याला जो वातीची सेवा करायची आहे ती आपल्याला साडेतीनच्या आत करायची आहे. बाकीची ही सर्व सेवा आपल्याला थोडं थोडं करून करायची आहे. बघा, तुम्हाला पठण करता करणं शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण करा. म्हणजे श्रवण केल्यानेही आपल्या कानावर हे सर्व येतं आणि आपल्या आपल्या मुखातूनही शब्द निघतात, त्यामुळे आपल्याला श्रवण केलं तरी चालेल, असं काही नाही आपल्याला पठणच करायचं एका ठिकाणी बसायचं आहे, आपण श्रवणही करू शकतो. या दिवशी जेवढे जास्तीत जास्त तुमच्याकडून सेवा होईल ते तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. हा दिवस खूप शुभ मानला जातो, त्यामुळे तुम्ही ही सेवा करू शकता, श्रवण करू शकता. श्रवण केल्याने आपल्या घरामध्ये स्तोत्र मंत्र लावल्याने आपलं घर सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. तुम्ही बघू शकता घरामध्ये किती सकारात्मकता असे निर्माण होते, त्यामुळे या सर्व गोष्टीचं तुम्ही श्रवण करू शकता. जे गुरुवार करतात त्यांचे तर आपोआपच गुरुसेवा होऊन जाते, पण जे गुरुवार करत नाही त्यांच्यासाठी सेवा अशी आहे की ते अकरा माळी जप करू शकता, दत्त गायत्री मंत्र म्हणू शकता, त्याचं पठण करू शकता. बघा, असं म्हणतात की माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित सेवा केली तर आपल्याला खूप असं पुण्य भेटतं, म्हणजे त्यांचा खूप असा आशीर्वाद आपल्यावर असतो. बघा, माता लक्ष्मीची सेवा करणं म्हणजे पैसाच याचा अर्थ असा होत नाही की माता लक्ष्मी अष्टलक्ष्मी आहे. बघा, ऐश्वर्य लक्ष्मी आहे, संतान लक्ष्मी आहे, धनलक्ष्मी आहे. म्हणजे आपल्याला माता लक्ष्मीची सेवा केल्याने आपल्याला अष्टलक्ष्मी प्राप्त होते असं म्हटलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करणं अत्यंत महत्त्व आहे. आपण पैशासाठी सेवा करतो असं नाही की आपल्याला सर्व सुख समृद्धी धनधान्य असा लाभ होऊ, त्यामुळे आपण ही सेवा करू शकतो. बघा, गुरुचरित्रामध्ये सांगितलं गेलं आहे, ज्या वेळेला देव आपल्यावर कोपतो त्यावेळेला आपल्याला गुरु तारतो, म्हणजे आपल्याला गुरुची सेवा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण ज्या वेळेला आपण सेवा करत नाही, गुरूंची सेवा करत नाही, ज्या वेळेला आपल्यावर देव कोपतो त्याचबरोबर आपल्याला गुरु गुरुही आपल्यावर कोपतो, त्यावेळेला आपल्याला कोणाचीही साथ नसते. त्यामुळे आपल्याला गुरु करणं किती महत्त्वाचं आहे, गुरूंची सेवा करणं किती महत्त्वाचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. आपण ज्या वेळेला गुरूंची सेवा करतो त्यावेळेला आपल्याला आपल्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही असं म्हटलं गेलं आहे की आपल्याला गुरुची सेवा करणं आपल्या आयुष्यामध्ये तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपल्याला वातीचं निर्माल्याचं करायचं काय, बघा आपल्याला पहिल्या दिवशी पहिली वात लावल्यानंतर ते निर्माल्य तयार होऊन जातं, ते आपण एका ठिकाणी साठवून ठेवायचं आहे. आपल्याला चोवीस दिवस साठवायचं आहे. तुमची जर निरंजन खराब झाली असेल तर ती तुम्ही धुवू शकता, असं काही नाही की एकदा चालू केलं की ती शेवटपर्यंत आपल्याला ठेवायची आहे. त्यामुळे तुमची निरंजन खराब झाली असेल तर तुम्ही ती धुवू शकता. आपलं प्रत्येक दिवसाचं वातीचं जे निर्माल्य असतं ते आपल्याला एका ठिकाणी साचवून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण शेवटच्या दिवशी ते सर्व निर्माल्यात टाकू शकतो. आयुष्यामध्ये गुरुची कृपा असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर याची पूजा मांडणी कशी करायची आहे, तर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये भगवान विष्णू व भगवान श्री माता लक्ष्मींची मूर्ती असेल, फोटो असेल, त्याला आपल्याला पिवळे फूल किंवा पिवळे फळ फल वस्त्र अर्पण करायचं आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही जर मंदिरात जाणार असेल किंवा मठात जाणार असेल किंवा तुमच्याकडे केंद्रात जाणार असेल, जवळ असेल तर तिथे जाऊन तुम्ही पिवळे फूल, पिवळे फळ किंवा पिवळे वस्त्र दान करू शकता किंवा अर्पण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला त्या दिवशी सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. नक्की तुम्ही सेवा करा, पूजा करा. ह्या दिवशी आपण जी सेवा मी सांगितली आहे ती सेवा केली तर तुमच्यासाठी खूप शुभदायक फलदायक राहणार. या दिवशी दानालाही तितकंच महत्त्व दिलं गेलं आहे. बघा, या दिवशी जर दान केलं ना तुमच्यासाठी खूप छान असं सुवर्ण योग राहणार आहे. तुमच्या जीवनामध्ये कुठले कुठलीही कधीही कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर ह्या दिवशी भरपूर लोक सोनं खरेदी करतात, गाड्या खरेदी करतात, त्याचबरोबर घरही खरेदी खरेदी करतात. बघा, असं म्हटलं गेलं आहे ज्या दिवशी लोक ह्या दिवशी सोनं खरेदी करतात त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही कशाची कमतरता, धनाची कमतरता राहणार नाही. त्याचबरोबर ज्या दिवशी हे सोनं खरेदी करतात लोक त्यांना कधी हे सोनं गहाण किंवा विकण्याची वेळ येत नाही. त्याचबरोबर असं म्हणतात की ज्यांचा गुरु खराब असतो त्यांनी कितीही सोनं खरेदी करू द्या, काहीही होऊ द्या, पण त्यांना हे सोनं किंवा इतर विकणं अशा समस्या चालू होतात. ज्यांचा गुरु बलवान असतो त्यांच्या मागे हे समस्या लागत नाही, म्हणजे त्यांच्यावर कधी सोनं विकण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ येत नाही. त्यामुळे आपला गुरु गुरु बलवान असावा असं म्हटलं जातं. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.